हाय, तर बघू शकता बघा, अशा मी बघा अशी आपण सांगितलं होतं तुम्हाला रेसिपी, अशा पद्धतीने थापलं आहे ही भिजवलेलं पीठ आपण बरं का. अशा पीठ पद्धतीने भिजवून असे गोळे करायचे तयार आणि असे थापायचे बघा. असे थापल्यानंतर हे बघा असे तेलात सोडल्यानंतर या अशा पद्धतीने तळायचे, बघू शकता तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने तळायचे. एक मिनटं जरा मी व्हिडिओ असे खाली ठेवत आहे, हे बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने मी सोडते तेलामध्ये. तर अशा पद्धतीने करा आणि आवडल्यास लाईक शेअर करा व्हिडिओला, व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. आणि खूप छान लागतात असे चिकन वडे, हे कोंबडी वडे बरं का, आमच्याकडे कोंबडी वडे. आणि बघा असे बघू शकता तुम्ही कसे मस्तपैकी असे फुगले आहेत बरं का, बघू शकता. हे मग असे पीठ भिजवून ठेवलेलं आपण, तुम्हाला सांगितलं सगळे रेसिपीचे साहित्य. आणि हे बघा अशा पद्धतीने गोळे केले, गोळे तयार केलेत मी. अशा इथे पद्धतीने असे थापायचे आणि हे असे तळायचे बघा. खूप छान तुम्ही बघू शकता कसे असे छान झालेत बघा, नक्कीच बघा. लगे बॅक साईडचा कॅमेरा काय झाला बघूया. हे बघा, हे बघा. तर चला आवडल्यास लाईक करा, शेअर करा.